मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, Ladki bahin yojana संदर्भात आताच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर सर्वत्र महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी भरपूर महिला उमेदवार अर्ज करताय आणि त्याची मुदत आता संपण्यामध्ये म्हणजे जवळच आहे. तर मित्रांनो बघा, सांगण्याचा जो काही मेन मुद्दा आहे तर तो म्हणजे लाडकी बहीण योजनासाठी महिला उमेदवार अर्ज करताय, परंतु त्यांचा अर्ज पात्र होईल किंवा अपात्र त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांकडून ऑफिशियल अपडेट अशी आलेली आहे की Ladki bahin yojana आता बंद पडणार आहे किंवा नाही या संदर्भात एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेले आहे. तर तेच मी तुम्हाला सांगणार आहे सर्व या ठिकाणी Ladki bahin yojana संदर्भात महिला उमेदवार, त्याच्यामध्ये पुरुष उमेदवार पण असतील, कारण सगळ्या काही गोष्टी आहे तर त्या पुरुष आणि महिलांना लागू करण्यात आलेल्या आहे. ठीक आहे, तर मी सांगणार की कोण पात्र आणि कोण अपात्र होईल आणि जर तुम्ही अर्ज केलेला आहे तो पात्र होईल किंवा अपात्र ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर संपूर्ण माहिती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. तुम्हाला या संदर्भात अनेक अपडेटही समोरच्या सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, लाडकी बहीण जी काही योजना आहे तर ती महाराष्ट्रामध्ये सर्वत्र या ठिकाणी सुरू आहे आणि काही विद्यार्थी असतील त्याच्यामध्ये म्हणजे विद्यार्थिनी महिला उमेदवार, त्याच्यानंतर काही सिनियर सिटीजन म्हणजे काही वयस्कर असतील. ठीक आहे, तर अर्ज करताय आणि आता जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे तो अर्ज तुमचा ग्राह्य धरला जाणार आहे का, तर ते तुम्हाला मित्रांनो म्हणजेच मित्र आणि मैत्रिणींनो लक्षात घ्यायचं आहे. ते कसं, तर ते सगळं काही मी तुम्हाला आता सांगतो. तर समोर पाहू शकतात की या संदर्भात एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे, तर ती मी तुम्हाला आता देतो. तर पाहू शकतात की महाविकास आघाडीचा इतिहास योजना बंद करण्याचा देवेंद्र फडणवीस म्हणाले टीका, Ladki bahin yojana. तर या संदर्भात बघा, ही योजना बंद करण्यासंदर्भात एक अपडेट समोर आलेली होती, ती म्हणजे कशी ते मी तुम्हाला सांगतो. म्हणजे आता तुम्हाला लाभ भेटेल किंवा नाही आणि तुमचा अर्ज पात्र किंवा अपात्र होऊ शकतो किंवा नाही ते याच्यामधून कळणार आहे, तर लक्षात घ्या. तर बघा, लाडकी बहीण महाविकास आघाडीचा इतिहास हा योजना बंद करणे असून आपला सरकारच्या सगळ्यात चांगल्या योजना ज्या काही आहेत तर महाविकास आघाडीने बंद केल्या. तर पाहू शकतात की अशी टीका देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री साहेबांनी केलेली आहे. तर महाविकास आघाडीचा जो काही उद्देश आहे, जो काही इतिहास आहे, तर त्यानुसार जी काही ही योजना आहे Ladki bahin yojana, तर ती बंद करण्याचा त्यांचा या ठिकाणी मित्रांनो इतिहास आहे, अशी एक बातमी समोर आलेली आहे. आणि हे स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे काही आपलं भाजपाचं मित्रांनो मेळावा होता पुण्याला, त्यामध्ये ही संपूर्ण बातमी समोर आणलेली आहे आणि त्यांनी ही दिलेली आहे. त्याच्यानंतर पाहू शकतात की अशी टीका देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेली आहे. Ladki bahin yojana ही फसवी आहे आणि फसावी यासाठी मविआ पाहू शकतात, मविआ म्हणजे महाविकास आघाडी असा याचा शॉर्ट फॉर्म आहे. मविआच्या कार्यकर्त्यांकडून प्रयत्न सुरू आहे की योजना फसवी व्हावी किंवा याच्या मागं कुठल्याही महिला उमेदवारांना फायदा नको व्हायला पाहिजेत, असं या ठिकाणी पुण्यामध्ये भाषणाच्या दरम्यान देवेंद्र फडणवीस साहेबांनी मेळाव्यात सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर पाहू शकतात आपल्या सरकारच्या योजना त्यांनी बंद केल्या, यामध्ये जलयुक्त. आता बघा मविआने कोणत्या कोणत्या योजना बंद केलेल्या आहेत ते तुम्हाला या ठिकाणी कळेल आणि त्यानुसार समजेल. पाहू शकतात की जलयुक्त शिवार, त्याच्यानंतर मेट्रोसारख्या योजनांचा समावेश त्याच्यामध्ये आहे की त्यांनी बंद केल्या आहेत मविआने. त्याच्यानंतर पाहू शकतात Ladki bahin yojana जी काही तर ती महिलांच्या सन्मानासाठी शासनाने केलेली आहे महायुती सरकारने, म्हणजे त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब झाले, देवेंद्र फडणवीस साहेब झाले, त्याच्यानंतर अजितदादा पवार साहेब झाले यांचा समावेश आहे. तर महायुतीचं जे काही सरकार आहे तर त्यांनी महिलांच्या या ठिकाणी सन्मानासाठी योजना काढलेली आहे. त्याच्यानंतर समोरचं पाहू शकतात महायुतीच्या सरकारने पुन्हा एकदा जनसन्मानांच्या हितासाठी योजना आणल्या आहेत. मात्र महाविकास आघाडीचे लोक लबाड आहे. विधानसभेत याच लोकांनी या योजनेला विरोध केलेला होता, म्हणजे ही योजना काढायला नको पाहिजेत या संदर्भात मविआच्या कार्यकर्त्यांनी लोकांनी या गोष्टीला विरोध केला आणि आता काय माहिती समोर आलेली आहे, मात्र हेच लोक आता लाडकी बहीण योजनेचे बॅनर लावत बसताय, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि असं सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी क्लिअर केलेलं आहे. यासाठी त्यांचे प्रयत्न काय काय आहे त्याची बातमी समोर आलेली आहे. मविआचे लोक लाडकी बहीण योजनेसाठी महिलांचे अर्ज भरून, आता तुम्हाला सावध कसं राहायचं आहे आणि काय करायचं आहे आणि तुमचा अर्ज कसा पात्र अपात्र होतो ते लक्षात घ्या की मविआचे लोक लाडकी बहीण योजनेसाठी महिलांचे अर्ज भरून घेत आहे, मात्र ते दाखल करत नाहीये. अर्ज तर भरून घेताय, तुम्हाला सांगताय की अर्ज भरण्यात आलेला आहे, परंतु ते दाखल करत नाहीये आणि महत्त्वाचं म्हणजे सरकारपर्यंत तो अर्ज पोहोचत नाहीये. याद्वारे महायुती सरकारविरोधात म्हणजे असा प्रयत्न ते करताय आणि महिला उमेदवारांना वाटतंय आपलं फॉर्म भरलाय, आपलं रजिस्ट्रेशन झालंय, असा या ठिकाणी मित्रांनो कार्यक्रम सुरू आहे. महिला उमेदवारांना लक्षात घ्या आणि तुमचं रजिस्ट्रेशन होत नाहीये, रजिस्ट्रेशन झालं नाही म्हणजे लाभ भेटणार नाही आणि याद्वारे महायुती सरकारविरोधात महिलांच्या मनात रोष तयार करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीकडून सुरू आहे असा आरोप देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेला आहे. तर अशी ही बातमी समोर आलेली आहे. तर याच्यामधून एकच गोष्ट लक्षात घ्या की असं या ठिकाणी करणारे करताय, परंतु फडणवीस साहेबांनी हे सुद्धा क्लिअर केलेलं आहे की कोणी किती जरी प्रयत्न केलेत तर महिलांना 1500 रुपये प्रति महिने दिले जाणार आहे आणि त्याची अंमलबजावणी ऑगस्ट महिन्यापासून होणार आहे, 18 ते 19 ऑगस्टपासून. तोपर्यंत तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचे सर्व महिला उमेदवारांनी. ते ऑनलाईन पद्धतीने तुम्ही घरी बसून पण करू शकतात, त्याच्यानंतर तुम्ही कॅफेमध्ये जाऊन पण करू शकतात. कोणी जरी किती इतिहास षडयंत्र रचला Ladki bahin yojana संदर्भात तरी महिलांना लाभ भेटेल या गोष्टीबाबत साहेबांनी क्लिअर केलेलं आहे. तर सांगण्याचा मुद्दा हाच होता की योजना बंद पडेल किंवा काय होईल याची काळजी करू नका, तुम्ही फक्त रजिस्ट्रेशन करा आणि योग्य ठिकाणी करा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छित आहे. सगळ्यांना लाभ भेटेल. आणि समोरच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला प्रत्येक महिला उमेदवार असो, पुरुष असतील तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करत चालायचं आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.